How are you feeling?
ताप आल्यासारखी फिलिंग येते.
आता काय श्रीकडे देते?
हळद कुठे आहे बघ.
हे बाई ते.
सोया आर.
हो, इकडे द्यावा तेंका.
पाच पाच.
हो, तांदूळ.
पाच पाच.
नाही, नाही, येते, घेऊन येते, घेऊन येते.
झाला? हा, तुम्ही पाच बायकांनी ह्या करून हेंका द्या, म्हणजे साडी बदलून ती येईल. बरोबर? हा, हे सातार्डे करा, पाच बायका पुढे सरका आणि ते ओटी घ्या. हा, तू बघा. हा, तसं नाही, मयुरीचीच भरा तुम्ही. साडी ती घेणार आता, बदलून येणार आणि नंतर ओटी भरा. समजलं ना? हा, नंतर ओटी, तुमच्या साडीवर ओटी भरा तुम्ही. असं. दोन्ही पराती, दोन्ही पराती उचला. ए, तुम्ही
पाच जणी कोण आहेत?
आणि हळद कुंकू लावा हा.
नंतर मग साडी घालायला जाणार.
चला उचला. थांब, तू नाही, त्यांनीच उचलून यांच्या हातात द्यायची. तुम्ही पाच बायका चला.
इथे बघा.
इथे बघा, थांबा.
काकी पुढे या, पुढे या. काकी पुढे आला तुम्ही.
आणि तुम्ही हातात घ्यावा. हा,
बघा इकडे सगळ्यांनी बघा, इथे लक्ष द्या.
सगळ्यांनी इथे बघा.
काकी बघा इकडे. ओके.
चला तुम्ही हातात घ्यावा आणि खाली ठेवा आणि त्यातली फक्त साडी उचला.
कंजेस्टेड झालं ना जरा.
ये छोटा है.
हा जा, चला आता बदलून या साडी. हा आता होताला ना.
अंकिता.
तुझी ही सुंदर बोट आहेत ना, ती मागे आहेत तीन, त्याच्या मागे तीन हे आहेत. कोण आहे तुझ्या मागे? हळू मोहित.
या रे.
थांब, हे बघ पडतं रे, थांब ना जरा मोहित.
अंकिता, मोहितने काय केलं मगाशी? काय केलं?
तुझ्या ह्याच्यातलं नाही रे,
ए मोहित, जिसने उसको कोकोनटेड गर्ल बनाया वीडियो बना बना के, उसको ही बोल रही है आज.
हा ना.
माझो काय सीन हा.
सगळ्या देवाला उचला आणि जा आणखी फुलं घे. सर हे देव गणपती आणि हे सगळ्यांना पूजा करून आणि तिथे पण हे कर. पूजा नको करू. मग ओटी भरा असा म्हणतो पोराने पूजा करू, मग लगेच ओटी भरा. हा, आणि आमचं गाणं पण झालं. हा घे. चल चल, वरती हो ना. इकडे तिकडे दोन्ही बाजूला. हा तू पण दोन्ही बाजूला थांब जरा जा. हे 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 पदर सांभाळ. हा हा चाल कर सुरुवात. आणि दोन्ही बाजूला हे करा आधी तिथे कर.
तुला हात पोचेल नाही तर इथेच बस. हा, हे हे घे. मग तिथे जा. हा, सगळे हळद कुंकू आणि फुलं टाका.
याच्यावर कॉटवर.
हा हा, चल. हा, बस. हे बाबू, इकडे उभं राहा. झालं बेटा? हा, ते देवीची ओटी आहे. हा, लाव ते. हा, देते देते बेटा, देते. झालं, पाया पड. थांब जरा, एक मिनिट धर. एक मिनिट. तू तिथे ना त्यांच्या देवाला ये. हा हा, दोघांनी हळद कुंकू फुलं टाक. धर हे पण. तू पण दोघं राहा. पाया पड हा दोन्ही बाजूला. बरोबर. तू आधी तिथे कर आणि मग इथे पण पाया पड. आधी गणपतीला कर. हा, पुढे बघ तिथे गणपतीचं पाया पडले दोन्ही बाजूला. हा, ठीक आहे, याच्यावर उभी राहा. हा,
बेटा उसको सिखाओ कि ब्लॉगिंग कैसे करते हैं.
हे घरात सात आठ डबा ठेवले.
ओटी काढला तो नारळाचा करा तुम्ही सरळ.
Mandar आया रे, हमको मंदार आया. मंदार याद रखना, बीच बीच में मुझे याद करते रहो.
हा सगळेच इथे पण पाया पडले. हा लावली आहे ते हे झाली असेल पुन्हा लाव. आपले श्रीफळ काढलेले आहेत ते आपण मान्य करा आणि ह्यांचं जे कार्य होत आहे ते सुखसंपन्नाने होऊ दे. काय अडचण असेल तर ती आपल्या पायाखाली दाबा आणि हे कार्य आनंदात होऊ आणि त्यांना सुखसंपत्ती लाभो.
होय महाराज.
हे धरा, हे धरा, हे धरा. आणि तिला बसवून ओटी भरा.
हसते लाजते हसते एकटीच.
पाठी जरा, पाठी जरा, पाठी जरा.
सुट्टी आहे. सीन लागत तेव्हा, मला सीन लागत तेव्हा बोल. दे दे, चल चल, आण लवकर.
हे लावतोय, LC लावतोय त्याला. मग कुठे ठेवतोय? काय लावतोय? उघड
लाईट कुठे? लाईट कुठे? व्हिडिओ लाईट कुठे?
रिंग फिंगर रे.
ते सांग ते पडेल म्हणून तुझे. माका घालून ठेव, माका घालून ठेव म्हणा, आता पाडवून टाकशी काहीतरी लूज आहे. ए ए श्री, तिला सांग ती लूज आहे, पडेल. लूज आहे ती, पडेल.
अंगठी सांग, काय ते सांग, काय पडेल ते पहिले. Ring ring.
हा बोल ना. साखरपुडा चालू आहे, साखरपुडा चालू आहे.
परत भरवणार तर
होय, बरं, सुरत ना. ओके ओके. श्रीचा नंबर दे ना, श्रीचा नंबर दे ना.
बापरे, आज 2 किलो वाढणार वाटतं श्रीचं.
हा पाठवते ते. हा चालेल. होय.
भारी भारी.
ते टिकली दिले लय तिला रंगवून ठेवलंय.
काहीतरी इथे
ये ना वर, ये ना, आपला स्टेज आहे. आपला स्टेज आहे, वर ये.
आधीच खूप जण आहे वर, मागच्या काय दिसणारच नाही. इकडनं इकडनं बघ, नको इकडनं देतो.
उपर हा. ए, कुठचा बदाम आहे?
काय माहिती, हे असले बदाम आम्ही कधी बघितलेच नाही. आम्ही फक्त खावचे बदाम.
हा?
किती बारकी आण.
मला घेऊन ये, छोटा समोसा घेऊन ये. सगळा नको आहे मला.
स्टॅच्यू झालाय मंदार पूर्ण.
एडिट नाही होऊ शकत
जरा.
हा? एडिट में हो जाएगा.
फायनली वेळ आली आहे.
उद्या त्याचा करतोय बरोबर.
हे झालं.
लावतोय चुनो बिनो मस्त बरोबर.
हे झालंय ते. नीट पकड, नीट पकड, हलवू नकोस.
मंदारना स्टॅच्यू झालाय फक्त.
का विसरलो मालवणी.
आपण उभं राहूया.
का मालवणी विसरलो हे.
हिंदी नहीं बोलने का, सॉरी, मालवणी मध्ये बोलने का. अरे काय तुला हिंदी बोलने का?
दूर से लो,
फोन वाले सब बाहर लो.
काय होतं ह्याला?
बरं ते माझ्याकडे दिलं.
हात असं सरळ पुढे कर ना.
लाजू नको.
असं छान एकमेकांकडे ते आमची काय तोंड बघता एकमेकांची.
हसा जरा.
कंटिन्यू हसत राहिले मंदार, तू हसत नाही.
बंटी, काहीतरी जोक सांग चल.
माझ्याकडे जोक होता माहिती आहे ना?
त्याला त्याला सेंटर द्या.
प्रदीप को ना लेस सेंटर सेंटर चिमणीवाला जोक.
बघ ना तिकडे.
जरा काय असा काय?
हे बघ, खाल्लंस आता एकदम घाण करून टाकली. शी.
मग हे जायचं होतं.
ए ए, तो हा कोणतो? Tap tap.
tap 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 आमचा टॅप.
बाहेर देते.
अभी एक दुसरं
मंदार.
मोडत नाही ते मोडून दावा दाखला तुका दगड.
हे आता ते बावतील, फुलं बावतील रे.
तो मला 500 रुपये देणार.
काय पहिला काढणार?
नाही, जो नाही काढणार.
जो हे पहिलं तो दुसऱ्यावरती हुकूम गाजवणार.
तोडणार, ओके हा.
म्हणजे त्याची चालणार.
चालणार.
टॅप थांब, थांब,
ए, मी काय
टच कर ना त्याला पहिला. काय बघ एवढा.
लाईट जरा आपण जास्त झाली स्टेजवर.
अंगठी घालून देऊ का? त्यांना अंगठी घालून देऊ का?
ए जिलू.
रेडी?
जिलू.
ए, चला अंगठी घालून देते. सेटिंग आहे, स्टँडिंग करायचंय का? ए, उठा उठा.
Stand up.
Stand up.
Hello. नाही नाही, वेटिंगच आहे. 87 वर येऊन अडकली.
आता मला इथे राहिलं.
हा.
काढून खाली ठेवणार आहे.
ए.
मग एकत्रच आहे ना तुम्ही?
ठेव ठेव. त्याच्या बाजूला व्यवस्थित ठेव.
काय नाही, भेटते सीट.
बंद ठेव.
भेटते भेटते, पण सीट भेटते. काय नाही, आतमध्ये द्यायचे 200 300, कोण ना कोण असतं.
चेहऱ्यावरती स्माईल ठेवा दोघांनी.
दोघांनी बघा, दोघांनी इकडे बघा.
काय काय?
व्हिडिओ चालू आहे ना?
Yes yes.
हो, 87 वर येऊन थांबली.
अरे कर.
इथेच घालतोय. हॅलो.
चलो, नेक्स्ट नेक्स्ट. नाही नाही, मुलाची कुठच्या हातात असते काकी? उजव्या या ना, कुठच्या मुलाच्या?
राईट हँड, राईट हँड. मुलाचा राईट हँड, मुलीचा लेफ्ट हँड. Right right.
अरे रिंग फिंगर यार, तुम्हाला रिंग फिंगर नाही समजत.
माप खेच घेतला.
मांडी खाली बस ना सर, इथे सेंटरला मस्त आहे ना. जरा हात वर कर.
ये ना मग वर ये ना. वर नाही भेटत.
वा रे, लवकर आठवण झाली.
शेट शेट शेट.
वेट वेट, पाठीचा पाठी मागून अशी मार, वर हात कर.
इसमें से जो पहले खाली करेगा वो जिंदगी भर दूसरे पे राज करेगा.
वरून मार, वर हात हात वर कर.
ए, सगळ्यांनी म्हणा, 1 2 3 स्टार्ट.
एक, दोन, तीन.
चलो स्टार्ट. फटाफट फटाफट. ए, नाही, ए, वरून नाही म्हटलं ना, नाही, वरून नाही अजिबात काढायचं.
चल, वरून उघड, चल.
नाही नाही ए, नाही.
हे दे पटकन, सुरी दे. आझाद ना.
म्हणून तुला कुठे नेलं? सिद्धू, सिद्धू, काय? होय होय, इथूनच आहे ना?
काय टाकलं नाही याच्यात?
ए ए, बंटी बंटी बंटी.
चान्सच नाही.
उघड
गाठी मारून ठेवली.
अरे लवकर.
धर धर मयुरी, कैची धर धर.
झालं झालं, अरे.
मयुरी, कैची धर.
मयुरी, दाताने.
बस बस, तेवढी आम्हाला बस झाली, आम्हाला डायबिटीज आहे.
हे गणपती बाप्पा आवाज दिला पाहिजे.
नाही, आम्हाला एवढीच बस झाली, एवढीच लागते चायला.
बंटी, फोड, सगळी संपवायची काढून.
माझ्या नाही.
हवा साखर महाग झाली आहे.
ए, अंकिता, ते ओतताना फोटो घ्यायला पाहिजे, ते घे. व्हिडिओ व्हिडिओ घ्यायला सांग.
मग ते घेऊ.
नाही नाही, पहिले तुझी खाली कर. करू काय विचार. हो या.
नाही तसंच केलं नाही मगाशी पेढ्या बरोबर. ओतून घे आधी तर करतेच तुझा.
अरे बापरे.
झाला, तिने वाटावलं.
नाही नाही, आहे ती बघ अजून तरी.
मुठीने भरवायची, मुठीने. थोडी थोडी नाही, मुठीने.
मुठीने बरं.
ए, मुठीने भरव.
नको तिचे नका तुटतील.
तू भरव, तू भरव मुठीने अशी.
हा हा, मोठीने.
पाठवून टाक.
हे पुण्याला म्हणून घे.
पाठून टाक. ए, मंदार, पाठून टाक.
मागून.
अरे मागून टाक.
मागून हात. असं असं मागून हात.
हा, बरोबर. काहीच नाही, काहीच नाही जा. रांगोळी काढल्यात.
नकाच जातात कोण.
चला, ही साखर मागे आणि केक घेऊन ये आता. केक आहे ना? केक
ओपन कर, ओपन कर.
ए, ओरिजिनल लाव म्हणताय, डुप्लिकेट नको आमका.
माचीस इथे, फटाका तिकडे. पेटवायचा कसा?
हसा जरा चेहऱ्यावरती स्माईल लावते.
हे लाईट लाव ना नीट.
थांब ना जरा.
याच्यातच
थोडं पाठवून दे, पाठवून दे.
फोटो काढून झाले. हे बस झाले सृष्टी, बस झाले.
तू चांगले काढतच नाही, एकच दोन काढतो चांगले. काहीतरी कर.
एक पण नाही टाकायचा आता स्टोरीला.
दोन टाकणार बघ, ते दोनच.
मग कोणी काढले ते?
हा?
कोणी काढले?
तूच काढले, मग चांगले काढ सांगते ना.
चांगले काढ बोलते तरी पण.
हा.
एक जन को बोला था मैं, भूल गया, मैं आज बात करता हूँ.
आम्ही जेवलो नाही अजून. मग काय करतोय?
ठीक है, देखो उससे बात करता हूँ आज.
कोणाला मदत पाहिजे का माझी?
भांडी घासू मदत.
हाँ, मैं तो कुछ समझा नहीं तो फोन कर
नाही, फक्त जेवायला मदत करतो.
भांडी घासायला हवी आहे त्यांनी सांगितलं, जा चला.
जेवायचं आहे.
लेने के लिए.
आणि जेवला.
तर मंडळींनो, आम्ही आता साखरपुडो झालो आणि आम्ही ज्या ठिकाणी आमका रवाक जागा दिलेली आहे तिकडे येलो सगळेजण. साधारण 30-40 जण, 30-40 जण इकडे असतलो जो रवाक बंगलो दिलेला तिकडे, आणि बाकीचे जे लेडीज असत ते दुसरीकडे असत. तर माका व्हिडिओ काय काय केलेले आहेत ते माहिती नाही, माहिती नव्हते, आता सगळे बघितलं आहे एडिट करताना. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओत. उद्या हळद हा, उद्या हळद हा म्हणजे तुम्ही आता बघताच तेव्हा मी सगळा जाऊन गेलेलो असताना, कारण इकडे वायफाय वगैरे नसल्यामुळे माका त्या त्या टायमाक टाकू भेटाक नाही, म्हणून सगळे व्हिडिओ लेट झालेले असत. तर फक्त <clears throat> जेंका इकडे येऊक भेटला ना त्यांच्यासाठी मी हे व्हिडिओ टाकूचो प्रयत्न तर केलं आहे. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओत. आता दमलो दिवसभर, होय ना रे? सिद्धूची चॅटिंग बघूया आपण.
हां.
बघा, चला टाटा.